आणीबाणीच्या कालावधीत लढा देणाऱ्या कारावास भोगलेल्या akola जिल्ह्यातील व्यक्तींचा जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. यानिमित्त आयोजित छायाचित्र प्रदर्शनाचाही शुभारंभ करण्यात आलाय. नियोजन भवनात गौरव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अपर जिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना सन्मानपत्र व गुलाब पुष्प देऊन गौरविण्यात आलं. निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोडे, अधीक्षक श्याम धनमने, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. देशात सन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणी कालावधीत लढा देताना जिल्ह्यातील ज्या व्यक्तींनी मिसा व I R अंतर्गत सामाजिक व राजनैतिक कारणासाठी कारावास भोगलेला आहे, अशा व्यक्तींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र व गुलाब पुष्प देऊन गौरव करण्यात आलाय. लोकतंत्र सेनानी संघटनेचे सिद्धेश्वर देशमुख यांनी मनोगत व्यक्त केलाय. यावेळी आणीबाणीत कारावास भोगलेले ज्येष्ठ मान्यवर, त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त या काळाची माहिती देणारे प्रदर्शनीही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नूतन इमारतीत पहिल्या मजल्यावर भरविण्यात आली आहे. ते सकाळी दहा ते सहा या वेळेस सर्वांसाठी खुली आहे.
माझं नाव मोहन अंबादास गावंडे, राहणार अकोट, हल्ली मुक्काम अ, आसरा, जिल्हा अमरावती, तालुका भातकुली इथं राहत आहे. आणि मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणीच्या काळात जेलमध्ये बंद होतो, कारावास भोगला आहे. आणि इंदिरा गांधींनी त्यावेळेस एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जी आणीबाणी लावली होती ती बेकायदेशीर होती, म्हणून त्याच्याबद्दल आम्ही एक होऊन जेल भरो आंदोलन केले व लोकशाहीकरता हा स्वातंत्र्यता लोकशाहीच्या लढ्याला आम्ही तोंड प्रत्युत्तर दिलं, म्हणून आम्हाला जेलमध्ये बंद करण्यात आलं होतं. आणि आज आमचा कलेक्टर साहेबांनी सत्कार करून दिला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी प्रमाणपत्र देऊन आम्हाला गौरवान्वित केलं आहे. आज मला फार आनंद होत आहे आणि मी अतिशय आनंदात आहे. आणि आम्हाला आज मानधन पण वाढवून भेटलेलं आहे, डबल मानधन झाले आहे, वीस हजार रुपये महिना झाला आहे. पहिले दहा हजार रुपये येत होता, आता तो वीस हजार रुपये महिना झाला आहे.